नमस्कार, मी madhavi natekar. आवळी पूजन आणि भोजन ह्या विषयाच्या भेटीचा शेवटला दिवस आहे. पहिल्या भागात वृक्षपूजेची सुरुवात कशी झाली हे आपण पाहिल्यानंतर आपण आवळा वृक्षाचे महत्त्व विचारात घेतले. श्री महालक्ष्मींनी ह्या झाडाची पूजा का आणि कशी केली हे समजून घेतले. आवळ्यापासून च्यवनप्राश हे रसायन झाले, त्यामागची कथा ऐकली. फातर्पे या गावातली आवळी पूजन, भोजन, जलविहार, नाट्यप्रथा समजून घेतली. देवांना देवळातून आवळ्याच्या झाडाखाली पूजेसाठी आणतात. वनभोजन पूजन करून देव जलविहारासाठी नेतात. <clears throat> भव्य दिव्य सौंदर्यपूर्ण कल्पक चालत येणारी रीत वर्णनातून आपण अनुभवली. आपल्या विस्तीर्ण आणि महान भारत देशात लाखो गावं अशी आहेत ज्यांची नावं आपल्याला माहीत नाही, त्यातली एक टक्काच गावं आपल्याला माहीत असतात. त्या परिचित आणि अपरिचित असणारे अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिक संबळ नावाचे एक गाव भारतात आहे. या नावाची दोन गावं आहेत. दिल्लीपासून एकशे पन्नास किलोमीटर लांबीवर असणारे उत्तर प्रदेशातले जे संबळ गाव आहे त्याबद्दल अकल्पनीय माहिती आज आपण विचारात घेणार आहे. सध्या सर्वत्र घडणाऱ्या घटनेप्रमाणे मुस्लिम समाजाने ह्या गा गावातल्या हिंदू लोकांना घालवून टाकायचं ठरवले. हिसकावून घालवून टाकताना त्यांनी ते बऱ्याच प्रमाणात सहाय्य केले. त्यासाठी त्यांनी दंगल केली आणि त्यामुळे ह्या भा गावाचे भाग्य उजळले. गावात शोधाशोध सुरू झाली. केराच्या ढिगाऱ्याखालून साप बाहेर येत होते. ते स्वच्छ करताना त्याखाली शिवमंदिर सापडले. पूर्व पिढीतल्या अनेक लोकांना पोलीस पाठिंबा मिळाल्यामुळे ते बोलू लागले. जमिनीखाली गाडला गेलेला भूतकाळातील इतिहास जमिनीच्या वर बाहेर आला आणि आपल्यासमोर उभा ठाकला. निमित्त झाले लहानच आणि त्या जागेवर खोदकाम सुरू झाले. बघता बघता बघणारे आश्चर्याने थक्क झाले. पत्थरबाजी केलेल्या मशिदी शेजारी बांधकाम दिसले. ती जागा स्वच्छ करायला लागल्यानंतर उत्तम स्थितीतल्या पायऱ्या आढळल्या. खोदकाम सुरू झाले. जमिनीच्या आत एक मजला उतरणाऱ्या उत्तम सुस्थितीतल्या पायऱ्या होत्या. पुढे गोलाकार जागेवर गोल कमानींची जागा होती. त्या जमिनीच्या पोटातल्या कमानीमधून वेगवेगळ्या दिशांना जाणारे रस्ते होते. ह्या बातमीनंतर तिथे गाव गोळा झाले. मुस्लिम समाजाच्या भीतीखाली दडपलेली जुनी पिढी, संबळ गावातली वृद्ध मंडळी वर्णन करू लागल्यामुळे फार फार जुन्या संस्कृतीच्या आठवणी समजल्यात.
योगीजींनी चमत्कार सुरू केला. त्यांचा बुलडोझर गरजला. वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन सुरू झाले. अवैध मुस्लिम बांधकाम नष्ट केल्यावर देवळं, बावड्यांचे जुने अवशेष शोधून त्याचे पुनर्जीवन केले. भिंतीमागे लपलेल्या देवळात पूजा सुरू झाली. तिथल्या हरिहर मंदिरातल्या पंडितांनी जपलेला हजारो वर्ष जुना संबळ गावाचा नकाशा दाखवला. त्या त्रिकोणी आकाराच्या गावातल्या नद्या, देवळं, बावड्या, रस्ते यांचे मूळ रूप, स्वरूप, संस्कृती सर्व लिखित स्वरूपात आहे. वर वर्णन केलेली बावडी विश्रांतीस्थान असून गरजेला सैन्याला लपण्याची जागा होती. गावात अडुसष्ट बावड्या असल्याचे नकाशात दाखवले आहे. अद्भुत चमत्कार असणारा हा नकाशा आणखी आश्चर्यकारक गोष्टी दाखवतो. विष्णूचे राम, कृष्ण असे दशावतार आहेत. त्या अवतारांची देवळे आहेत. ही देवळं अवतार कार्य नंतर झाले बांधली गेली आहेत. पण पुढचा विष्णूचा अवतार कल्की अवतारापूर्वीच संबळ गावात भव्य दिव्य अद्भुत प्रचंड आकाराचे देऊळ बांधले जाते आहे. आश्चर्याची परिसीमा करणारा हा जुना जीर्ण नकाशा अनेक गोष्टी दाखवतो. ज्या घरात कल्की अवतार होणार आहे ते घर, घरातल्या जन्मदात्या वडिलांचे नाव, देवाचे शस्त्र ठेवलेली जागा, देवाचा पांढरा शुभ्र घोडा तो कोठून येणार ते हाताने रेखाटलेला नकाशा भारतीय संस्कृतीचा अमोल ठेवा आहे. मुस्लिम दर्गे, मशिदी, घरं काढल्यानंतर भारतीय रीतिरिवाज, प्रथा, रूढी, धार्मिक विधी स्पष्ट होतात. ह्या स्वच्छता मोहिमेत एक मैदान मिळाले. वरील सर्व वृत्तांत विस्तृतपणे सांगण्यामागचा उद्देश आपल्या मूळ विषयाकडे पोचण्याचा आहे. हे मैदान मुस्लिम अतिक्रमणापासून मुक्त झाल्यावर तिथे जमलेली जनता जुन्या कथा सांगू लागली. त्या मैदानात एक आवळी वृक्ष होता. त्याचे पूजन व्हायचे. भारतातली अनेक गावातली आवळी पूजनाची ही प्रथा गावकऱ्यांच्या परिचयाची होती हे सिद्ध होते. हळद कुंकू, फुलं, नैवेद्य, दीपधूप, कापूस वस्त्र, कापडी वस्त्र, दोळा दोरा गुंडाळणे, हळदीचा, कुंकवाचा, चंदनाचा लेप लावणे, ओटी भरणे, ओवाळणे हे सर्व विधी थोड्याफार फरकाने भारतभर केले जात होते. वृक्ष सान्निध्यात कुटुंबियांची भेट, आनंद सोहळा, शुभतरंगात वास्तव्य हे सर्व उद्देश इथे पूर्ण होत होते. मोकळी विस्तीर्ण जागा, गप्पा, भेटी, भोजन, पूजन सर्वच गोष्टी समाज उपभोगत होता. ही आनंद यात्रा होती. ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या एकत्र पूजनासाठी ही केलेली व्यवस्था होती.
गौरीसाठी देवतांनी आवळा ह्या वृक्षाची निर्मिती केलेली मानली जाते. ह्या पूजाविधीला संपन्न करणारा श्लोक वाचून आपण इथेच थांबूया. धरे देवी नमस्तुभ्यम, धरे देवी नमस्तुभ्यम सर्व पापम क्षयोंकरी, निरोगा कुर्मा नित्यम निष्पापम धात्री सर्वदा. परत भेटूया पुढच्या वर्षी आवळी भोजनाला. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती. नमस्कार.